नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, double O academy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघत आहे की टाइम मॅनेजमेंट आपल्या सरळ सेवा एक्झाम साठी कसं करायचं आहे, जो की हजारो विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो. बॅच मधलेच नाही तर बाकी पण विद्यार्थी हा प्रश्न विचारत असतात की मॅडम जॉब आहे तर टाइम मॅनेज करून स्टडी कसा करू, किंवा गृहिणी आहे तर टाइम मॅनेज करून स्टडी कसा करू, किंवा दोन्ही पण आहे तर कसा स्टडी करायचा. आपण सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे दिवाळी निमित्त सध्या ऑफर आलेल्या आहे. तलाठी भरतीच्या ज्या जागा आलेल्या आहेत तुम्हाला माहितीच आहे, यावेळेस जास्तीत जास्त जागा आलेल्या आहेत. त्यासाठी आपण दिवाळी निमित्त ऑफर म्हणून पाचशे रुपयाची बॅच ओपन केलेली आहे. त्या बॅच मध्ये आपण सगळंच कव्हर करणार आहे. ती बॅच का बरं आपण पाचशे मध्ये ठेवली आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांना गरज असते, ग्रामीण आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी म्हणून आपण ही बॅच आणलेली आहे. यामध्ये आपण पीवाय क्यू अनालिसिस घेणार आहे की आतापर्यंत जेवढे पण तलाठी भरतीचे एक्झाम झाले त्यामध्ये कोण कुठनं प्रश्न येतात, कोणत्या प्रकारचे येतात, आपल्याला कोणत्या प्रकारे प्रिपरेशन करायचं आहे, तुम्हाला कोणता सब्जेक्ट इझी जातो किंवा हार्ड जातो, ते सगळं आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषण मधनच कळतं. तर ते आम्ही तुम्हाला करून देतो, तर तुमचा एक तो त्रास इझी होऊन जातो. त्यानंतर आपण टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल करून देतो आणि बुक नोट्स जे ज्यामध्ये तुम्ही रिव्हिजन जास्तीत जास्त करू शकाल की तुमचा अभ्यास झालेला आहे, किती झालेला आहे, हे तुम्हाला टेस्ट सिरीजच्या मार्क्सनुसार कळणार. हे तुमच्यासाठी एक अनालिसिस चांगलं राहतं. त्यानंतर तुम्हाला हे आमचे जेवढे पण लेक्चर्स आहेत ते लाईव्ह फॉर्म मध्ये बघायला मिळणार, तेच नाही तर रेकॉर्डेड फॉर्म मध्ये तुम्हाला सुद्धा बघायला मिळणार. <clears throat> आणि त्या रेकॉर्डेड लेक्चर्सला तुम्ही डाउनलोड करून अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस तुमच्याकडे हा अवेलेबल होऊन जातो. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपल्याकडे पोलीस भरतीच्या बॅचेस पण सुरू झालेल्या आहेत. आपण बघूया आता की टाइम मॅनेजमेंट म्हणजे काय किंवा कसं करायचं. टाइम मॅनेजमेंट, आपल्याकडे टोटल किती टाइम असतो? टोटल आपल्याकडे आहे ट्वेंटी फोर आवर्सचा टाइम, म्हणजे चोवीस तासांचा आपल्याकडे टोटल टाइम असतो. त्यामध्ये आपल्याला टोटल काम काय असतं, एक झोप घेण्याचं असतं, एक आपण माइंड रिफ्रेशमेंट म्हणजे आपण जस्ट रिलॅक्स होतो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आणि अभ्यास, हे तीन मेन कामं असतात. माइंड रिफ्रेशमेंट मध्ये बाकी सगळं पण आलं, जेवण, किंवा तुमचा मोबाईल बघणं, सगळं सगळं आलं ते. ठीक आहे. या फिजिकल ऍक्टिव्हिटीज मी इथे टाकल्या माइंड रिफ्रेशमेंटमध्ये किंवा रिफ्रेशमेंटमध्ये. आणि अभ्यास आणि झोप. मला सांगा, झोप आपली किती तासाची आहे टोटल? कोणी सात तास झोपतं, कोणी सहा तास झोपतं. ठीक आहे. सिक्स टू सेव्हन आवर्सची आपली ही झोप आहे. ठीक आहे. अभ्यास किती तासांचा करायला हवा? अभ्यास की माइंड रिफ्रेशमेंटला तुम्ही जितके तास द्याल, उरलेले तास अभ्यासात काढायचे आहे की अभ्यासातून उरलेले तास माइंड रिफ्रेशमेंटमध्ये द्यायचे? इथे मी घरकाम टाकायचं उरली किंवा कोणी जॉबला जात असेल तर जॉब. ठीक आहे. आता ही आपली आपण as a competitive exam prepare aspirant आपण सहा तास झोपलेलं पाहिजे. किती? सहा तास. चांगली झोप घ्यायची, खूप जास्त रात्र नाही करायची. बारा एक वाजता हार्डली झोपून जायचं. सकाळी सहा सात वाजता उठायचं, फ्रेश वाटते, सहा पकडूनच चला. ठीक आहे. आणि जॉब असतो आपला आठ तासाचा. ठीक आहे. जॉब असेल तर आठ तास आणि घरकाम घरकाम असेल तर ॲट मॅक्स थ्री किंवा फोर आवर्स पकडून घ्या, हा ना. सकाळचे वेगळे आणि संध्याकाळचे वेगळे. ठीक आहे. आता अभ्यास किती तास करायचा मला सांगा. हा सहा तास, हे तास आठ तास, चौदा तास गेले जर जॉब करत आहे तर चौदा तास गेले. आता बाकीचं जे रिफ्रेशमेंट आहे त्यात काही तास जाणार, हा ना. पण कधी पण तुम्हाला किती तास अभ्यास करायचा आहे तो अभ्यास ऍड मायनस करून मग रिफ्रेशमेंट ठेवा. कोणी कोणी एका तासाच्या रिफ्रेशमेंटमध्ये सुद्धा फ्री फ्रेश फील करू शकते. ठीक आहे. डिपेंड करते की तुमच्याकडे टाइम किती आहे. ठीक आहे. अभ्यास हा मिनिमम सहा तासाचा व्हायलाच हवा, मिनिमम म्हणत आहे. ठीक आहे. मग हा आठ, हा सहा आणि हे सहा किती झाले? वीस तास. उरलेले चार तास तुम्ही रिफ्रेशमेंट करू शकत आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जेवण आलं किंवा मोबाईल बघणं आलं, युट्यूब बघणं आलं, बाकी सगळं सगळं. ठीक आहे. मग आता या सहा तासाच्या अभ्यासामध्ये करायचं काय? किंवा आता तुम्ही गृहिणी आहे, घर काम करताय, तर हे चार तास गेले, चार तास, सहा तास, दहा तास, सहा तासाचा अभ्यास किती? सोळा तास. उरले परत किती? किती उरत आहे? आठ तास उरत आहे. आठ तास हे करणार आहे का? नाही. ठीक आहे. मग इथे दोन तास एक्स्ट्रा ऍड करायचे.
ठीक आहे, कारण की आपल्या इथे जनरली अंगणवाडी सेविका किंवा सरळ सेवा एक्झाम्स वाल्या गृहिणी आहेत, तर जर घरकाम चार किंवा पाच तास पकडून घ्या, म्हणून इथे मी दोनच तास ऍड केला. का बरं? कारण की थोडासा एक प्रिपरेशन जेव्हा स्टार्ट केला तेव्हा थोडासा अभ्यासाला मागे गॅप होती है ना. स्कूल एक्झाम स्कूलमध्ये जेव्हा पण आपण अभ्यास केला आणि आता एक्झामचा अभ्यास यामध्ये भरपूर फरक आहे, तर त्यामुळे आपल्याला काय पडली आहे मदत, गॅप पडली आहे, तर वेळ लागतो. दोन तास आपण एक्स्ट्रा देऊ शकतो, देऊ शकाल तर. काय करायचं मग या आठ तास अभ्यासामध्ये किंवा सहा तास अभ्यासामध्ये? जर तुम्ही जॉब करत आहे तर ऑफकोर्स सहा तासच देता येणार, त्याच्यापेक्षा जास्त नाहीच. तर एक तास कंपल्सरी, बाकी काही एक बाकीचा अभ्यास कमी हो किंवा जास्त हो, रिव्हिजन ही मॅन्डेटरी आहे. ज्या गोष्टी मॅन्डेटरी आहेत त्यांना पहिले टाकून मग उरलेल्या ह्याच्यात अभ्यास करायचा. ठीक आहे, आता एक तास रिव्हिजन, ठीक आहे, आणि तीन तास काय राहणार आपले व्हिडिओ लेक्चर्स, है ना, जर तुम्ही आपली बॅच जॉईन केली आहे तर. ठीक आहे, आता हे चार तास इथले गेले, इथले गेले, इथले उरले दोन तास, इथले उरले चार तास. आता जे जॉब करत आहेत त्यांना त्या दोन तासामध्ये काय करायचं आहे वीक मध्ये, ठीक आहे, वीक मध्ये काय करायचं आहे आणि सुट्टीमध्ये काय करायचं विकेंडला, ठीक आहे ना. हे जॉबच्या दिवसांमध्ये काय करायचं, दोन तासात जो पण आपण सब्जेक्ट रीड केला, ज्या व्हिडिओ ज्याचा आपण लेक्चर बघितलं ते तीन तासात, त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा. मी याच्या अगोदर पण सांगितलं की जे शिकवलं तेव्हाच्या तेव्हा सराव करा, प्लस न्यूजपेपर रीडिंग है ना, newspaper half an hour at max, जो टॉपिक घेतला होता तो इथे करायचा, टॉपिक ची प्रॅक्टिस, ठीक आहे, प्लस एक तास त्याला गेला आहे ना आणि अर्धा तास त्याला, उरलेल्या अर्ध्या तासात काय करायचं आहे आपल्याला, कोणता पण एक न्यू टॉपिक आपल्या मताने घ्यायचा. ठीक आहे, या जी हे म्हणजे जीके झालं. ठीक आहे, आता सुट्टीच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला की जेवढा पण वीक मध्ये आपले टॉपिक्स कव्हर झाले त्या सगळ्यांची आपल्याला करायची आहे रिव्हिजन प्लस प्रॅक्टिस. फक्त रिव्हिजन नाही तर प्रॅक्टिस सोबत रिव्हिजन करायचे.
ठीक आहे. सुट्टीच्या दिवशी एवढंच करायचं आहे आणि प्रॅक्टिस खूप जास्त करायची आहे, कारण की त्याच्याशिवाय काही होणार नाही. आणि हा जो न्यू टॉपिक आहे त्याला पण त्या दिवशी पण म्हणजे प्रॅक्टिसमध्ये सगळं चाललं, ऍड करायची काहीच गरज नाही. ठीक आहे. प्रॅक्टिस इतकी करा, इतकी करा की जेवढं झालेलं आहे शिकवून. तुम्हाला वाटतं असेल की मॅम सुट्टीच्या दिवशी हेच का करायचं, कारण की जास्त तुम्हाला पण थोडाफार माइंड रिफ्रेश करायचा असतो सुट्टीच्या दिवशी. आणि जे झालेले टॉपिक आहे तुम-, तुम्ही जर त्याची प्रॅक्टिस नाही करा, जास्तीत जास्त अजून अजून क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. काय करायचंय? क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ठीक आहे. आणि आता यांचे जे एक्स्ट्रा दोन तास उरलेले आहे त्या एक्स्ट्रा दोन तासामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बेसिक कव्हर करायचं. कारण की आपल्याला माहिती आहे की आपले थोडेसे कॉन्सेप्ट क्लिअर नाही आहे, तर बेसिक्स कव्हर करणं म्हणजे ज्या, अं, जेवढे पण बेसिक, एकदमच बेसिक आपल्या मॅडमनी घेतलाय बा, एकदम फर्स्ट टाईपचे क्वेश्चन, त्यांना जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचे, त्यांना जास्तीत जास्त सॉल्व्ह करायचे. हा ओव्हरऑल एक मी टाइम टेबल तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यात तुम्ही आता सब्जेक्ट वाईज आपापला करू शकता. ठीक आहे. आणि खूप वेगळ्या काही करण्यापेक्षा काय करा की जेवढं आपण लेक्चर करत आहोत तेवढ्यावरच बेस तुम्ही कसा काय जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं लक्षात ठेवा, तुमचा एक्झाम आरामशीर निघून जाणार. कारण की मेन आपण रिव्हिजन करत आहोत आणि प्रॅक्टिस सुद्धा करत आहोत. एवढं जर तुम्ही रोजच्या रोज केलं आणि विकेंडमध्ये केलं तर तुमचा एक्झाम आरामशीर निघून जाईल. फक्त सातत्य याच्यात जरुरी काय आहे सगळ्यात, सातत्य. हे जर नसलं, कन्सिस्टन्सी ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, हे जर आपलं नसलं तर एक्झाम निघणं मुश्किल आहे. हे क्लिअर क्लिअर बोलत आहे मी. ठीक आहे. कितीही काही करा, जर सातत्य नाही आहे, तुम्ही दोन दिवस अभ्यास करता, तिसऱ्या दिवशी नाही करता, चौथ्या दिवशी नाही करता, परत दोन दिवस करता, काही अर्थ नाही आहे. रोज रोज एवढाच करा, सहा तास, जास्त नको करा. ठीक आहे, होऊन जाणार. ठीक आहे, चला असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.